लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्ष स्वागताचे सेलिब्रेशन यंदा पहाटे 5 वाजेपर्यंत करता येणार असून राज्य शासनानं नाताळ आणि नववर्षाच्या निमित्तानं काढलेल्या विशेष आदेशानुसार विदेशी मद्य किरकोळ विक्री परवानाधारक दुकाने रात्री 10:30 ऐवजी मध्यरात्री 1 वाजेपर्यंत खुली राहतील, तर बियर बार रात्री 11:30 ऐवजी पहाटे 5 पर्यंत खुले राहणार आहेत. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी रात्री 12 वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक वाजवता येणार असून कुटुंबियांसह हॉटेल्स, रेस्टॉरंट, क्लब, रिसॉर्टमध्ये पहाटे 5 वाजेपर्यंत जल्लोष करता येणार आहे. यंदा उत्पादन शुल्क विभागानं आठवडाभरापूर्वीच वाईन शॉपला रात्री 1 वाजेपर्यंत मद्यविक्री सुरू ठेवण्याची आणि हॉटेल्स, रेस्टॉरंट, क्लब पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. यामुळे महसुलात वाढ होणार असली तरी ग्राहकांना, विशेषतः कुटुंबांना जल्लोष करण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. तर शासन आदेशानुसार 31 डिसेंबरला नियमित वेळेपेक्षा वाईन शॉपला 2 तास वाढवून देण्यात आलेला आहे. मध्यरात्री 1 वाजेपर्यंत देशी विदेशी मद्य विक्री करता येणार आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन जादा वेळ दुकानं सुरू ठेवून नियमांचे उल्लंघन करू नये, अन्यथा निलंबन केलं जाईल, असा इशारा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे यांनी दिलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.